rathsaptami तो दिवस जेव्हा सूर्य माणसात उगवतो. आज मी तुम्हाला रथसप्तमीचे उपाय सांगणार नाही, कारण उपाय अनेकांना माहीत आहेतच. पण एक गोष्ट आहे जी कळली तर आपलं आयुष्य हलतं आणि बहुतेक लोक ती गोष्ट ऐकायच्या आधीच हा व्हिडिओ स्किप करतात. शांत सकाळ आणि एक प्रश्न. माघ महिन्याची थंड सकाळ असते. आकाश फिकट गुलाबी, सूर्य हळूहळू वर येत असतो आणि त्या क्षणी एक प्रश्न मनात उभा राहतो, मी रोज उठतो, पण खरंच पुढे जातोय का? rathsaptami हा प्रश्न विचारायला लावणारा दिवस आहे. सूर्याचा रथ बाहेर नाही, आतच. आपण लहानपणापासून ऐकत आलो, सूर्यदेव सप्त अश्वांच्या रथावर बसतात. पण कुणी सांगितलं नाही की हा रथ म्हणजे आपलं आयुष्य आहे. हे सात घोडे म्हणजे वेळ, आरोग्य, मेहनत, शिस्त, विचार, भावना आणि विश्वास. जर यापैकी एकही घोडा तुमच्या ताब्यात नसेल तर रथ कुठेही धडपडत जातो. पूर्वी लोक रथसप्तमीला का घाबरायचे? जुने लोक म्हणायचे, रथसप्तमीचा सूर्य खोटेपणा सहन करत नाही. त्या दिवशी खोटे बोलायचे नाही, वाद टाळायचे, कारण सूर्य म्हणजे साक्षीदार. तो शिक्षा देत नाही, पण आरसा दाखवतो. सूर्य म्हणजे देव की वेळ? विचार करा बरे. इथे एक गोष्ट महत्वाची आहे, ती लक्षात घ्या. सूर्य म्हणजे वेळ. तो रोज उगवतो पण थांबत नाही. तो वाट पाहत नाही. आणि जो माणूस वेळेचा आदर करत नाही त्याच्या आयुष्यात सूर्य फक्त उगवतो, प्रकाश देत नाही. लोक का अडतात? आज बहुतेक लोक म्हणतात, मी मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण काहीच बदलत नाही. पण प्रश्न मेहनतीचा नसतो, प्रश्न असतो दिशेचा. rathsaptami आपल्याला सांगते, वेग नको, तुमची दिशा बदला. त्या दिवशी घरात उजेड का ठेवतात? रथसप्तमीला सर्व पडदे, खिडक्या उघडे ठेवतात, दिवा लावतात, अंधार टाळतात. कारण बाहेरचा अंधार तरीही जातो, पण आतला अंधार आपला आपल्यालाच काढावा लागतो. सूर्य आणि माणूस म्हणजे समानता. सूर्य रोज उगवतो, कुणी कौतुक करो वा ना करो, कुणी पाहो वा ना पाहो, तो स्वतःच काम करत राहतो. rathsaptami सांगते, तूही तसाच हो. तुला कोणी मान देतो का? तुला व्ह्यूज येतात का? लोक तुला साथ देतात का? हे प्रश्न सूर्याला कधीच पडत नाही. rathsaptami म्हणजे नवीन सुरुवात का? कारण हा दिवस काही मिळवण्याचा नाही, तर हा दिवस काही सोडण्याचा आहे. भीती, आळस, सततची तक्रार, स्वतःला कमी समजणं. सूर्य उगवताना एकच गोष्ट मनात ठेवा, आज मी माझ्या आयुष्याचा रथ स्वतः हाती घेतोय. कधी कधी आयुष्य इतकं अडकल्यासारखं वाटतं की उजेड दिसतच नाही. चहूबाजूने अंधार दिसतो. पण लक्षात ठेवा, सूर्य कधीही हरत नाही. ढग फक्त त्याला झाकतात आणि ढग हे कायमचे नसतात. समजणाऱ्यांना समजलंच असणार. rathsaptami हा सण नाही, तो एक आठवण आहे की सूर्य फक्त आकाशात उगवत नाही, तो त्या माणसात उगवतो जो अंधारातही चालायला थांबत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा का असेना आवडला असेल तर नक्कीच त्या व्यक्तीला पाठवा ज्याच्या आयुष्यात सध्या उजेड कमी आहे. कारण आपण देव नव्हे, पण माणूस म्हणून उजेड नक्कीच पसरवू शकतो.